जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा जांब येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा जांब येथे प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहपूर्ण व आनंददायी वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालकवर्ग तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व तलाठी यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे भारतीय सैन्यात कार्यरत असलेले श्री सुनील रामभाऊ सुसर यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी आयोजित स्नेह संमेलनात देशभक्तीपर गीते, नृत्य तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणानं उपस्थितांची मने जिंकली. संपूर्ण परिसर भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. राष्ट्रीय एकात्मता, देशप्रेम आणि सामाजिक ऐक्य वृद्धिंगत करणारा हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी सादिक शहा, बुलढाणा.